शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तेलंगणा राज्यातील हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव द्यावं अशी मागणी करण्यात आली. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास विधानसभेवर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा व्हावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समन्वय समितीसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसंच शिवप्रेमींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दुपारी चार वाजता दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. लक्ष्मीपुरी, आईसाहेब महाराज पुतळा, Venus corner, B News corner मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. पारंपरिक वेशभूषेत टाळमृदुंगाचा गजर करत वारकरी मोर्चात सहभागी झाले होते. शिवाजी कोण होता या पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी करणारे फलक लक्ष वेधून घेत होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये झालं. दिवंगत कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी लिहिलेल्या शिवाजी कोण होता या पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी अभय वर्तक यांनी केली. आमदार टी राजासिंह यांनी शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार त्वरित व्हावा, अन्यथा विधानसभेवर हजारो शिवभक्तांचा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला.
मैं हमारे देवेंद्र बाबू जी से निवेदन करना चाहूंगा, आज एक मोर्चा निकला है Kolhapur में, इस मोर्चे को आपकी विधानसभा तक आने ना दे, इस मोर्चे को आपकी विधानसभा तक ना आने दे। एक महीने के अंदर शिवाजी विद्यापीठ के जो शॉर्टकट को जो नाम लिखा गया है उस नाम को बदलकर छत्रपति शिवाजी महाराज, क्या रखना है नाम? विद्यापीठ रखना है, पूर्ण रूप से नाम रखना है। तुरंत इस नाम में परिवर्तन लाए। यहां मैं हमारे देवा भाऊ से निवेदन करना चाहूंगा।
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा ठराव मंजूर करावा. जे लोकप्रतिनिधी या ठरावाच्या बाजूने उभे राहतील किंवा सभागृहात आवाज उठवतील त्यांच्या पाठीशी समस्त हिंदू बांधव कायम उभे राहतील असं आमदार राजासिंह यांनी सांगितलं. नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज नरेश मालुसरे, प्रमोद पाटील, रुपाराणी निकम, सुनील घनवट, सत्यजित कदम यांचीही भाषणं झाली. आनंदराव काशीद, गजानन तोडकर, उदय भोसले, शिवानंद स्वामी, अभिजित पाटील, राजू यादव, किशोर घाटगे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चामध्ये महिलांचाही मोठा सहभाग होता.